करतो. आणि ह्या परिवर्तनाच्या लढाईत सहभागी झालेल्या तुमच्या प्रत्येकाचा इतिहास उद्याच्या चंदगडच्या भवितव्याचा इतिहास ज्या वेळेला लिहिला जाईल आणि त्यावेळेला त्या इतिहासात नावं कोरली जातील, त्या सुवर्ण अक्षरात तुमच्या सगळ्यांची नावं नोंदली जाणार आहेत की चंदगडला एका विधायक विकासाच्या दिशेनं नेणारं पहिलं पाऊल टाकणारे जर कोण होते तर ह्या परिवर्तनाच्या लढाईत झालेले तुम्ही सगळेजण आहात. आणि हे भाग्य तुम्ही स्वतःच्या आयुष्याला मिळवून द्यावं एवढंच आव्हान आपल्या सगळ्यांना करतो. तुमच्या सगळ्यांच्या वतीनं ही मोठी शक्ती मानसिंगरावांच्या पाठीशी उभा राहावी, तो आशीर्वाद मानसिंगरावांना, मला, तुम्हाला सगळ्यांना देवा ज्योतिर्लिंगानं आणि रवळनाथानं द्यावा ही मनस्वी प्रार्थना ह्या दोन्ही देवतांच्या चरणी करतो आणि माझं मनोगत संपवतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचबरोबर सर्व व्यासपीठावर मान्यवरांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. फक्त सर्वांनी एक जोरदार नारा देऊया आपण सगळ्यांनी. लक्षात ठेवा.